झाली ज्यावेळेस युती म्हणून निवडणूक लढवली आणि सुट्टेसाठी खुर्चीसाठी दुसऱ्यांसोबत गेले त्याच वेळेस लोकशाहीची हत्या आणि लोकशाहीचा गळा घोटाळा या रामाचा आशीर्वाद आहे या जनतेचा आशीर्वाद आहे या महाराष्ट्रातल्या माता भाग چالش <small> जय हिंद जय भारत जय हिंद जय भारत हम तुम्हारे साथ हैं हम तुम्हारे साथ हैं जय हिंद जय हिंद

असा मनमानी निर्णय घेणार आहे की आहे आणि म्हणून आज जो निर्णय झालेला आहे हा एक पक्ष हा लोकशाही मार्गाने चालवला पाहिजे अशा प्रकारची भूमिका अशा प्रकारचा दिला मी स्वागत करतो आणि हा विजय तमाम शिवसैनिकांचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा बाळासाहेबांच्या विचाराचा दिरे साहेबांच्या विचाराचा

सगळ्यांना मोकळी काय मी एवढं सांगते की दोन हजार एकोणीस लाखा केला विश्वासघात केला त्याचं उत्तर आहे कारण भारतीय जनता पक्षावर मुख्यमंत्री म्हणाचे विचार विकले सांगले आणि सत्तेच्या कुर्तीमध्ये या बाळासाहेबांनी काँग्रेसला कधी जवळ केलं नाही काँग्रेसला गाणं म्हणून सांगितलं त्यांनी डोकार घेतलं अशा लोकांना हे सडे तोडलेलं आहे फक्त एवढंच आहे की आम्हाला शिवसेना घरी शिवसेना धनुष्यबान देण्याचं काम केलं त्याचबरोबर जे भरत मुगवले यांचं जे पिटीशन होतं ते डिसमिस केलं एक सगळे आरोप प्रत्यारोप याचा काय परिणाम झाला का आमच्या लिहि बरोबर आम्ही बोलू आणि त्यानंतर आम्ही लिखेल सत्याचा विजय आहे लोकशाहीचा विजय आहे महाराष्ट्रातल्या जनतेचा आणि या तमाम शिवसैनिकांचा विजय आहे आणि हुकुमशाही आणि घराणेशाही आणि एकाधिकारशाहीचा पराभव आहे कुणालाही पक्ष स्वतःची खाजगी मालमत्ता प्रॉपर्टी समजून कुठलाही असा मनमानी निर्णय घेणाऱ्यांना एक मोठा झटका आहे आणि म्हणून आज जो निर्णय झालेला आहे हा एक माईलस्टोन ठरेल पक्ष हा लोकशाही मार्गाने चालवला पाहिजे अशा प्रकारची भूमिका अशा प्रकारचा निकाल आज या ठिकाणी दिलेला आहे त्याबद्दल मी स्वागत करतो आणि हा विजय तमाम शिवसैनिकांचा आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचा बाळासाहेबांच्या विचाराचा दिगेसाहेबांच्या विचाराचा न्याय न्यायालय ते कोणालाच मानत नाहीत ते न्यायालयाला पण मानत नाहीत निवडणूक आयोगाला पण मानत नाहीत ते या सर्व संस्थांपेक्षा मोठ्या स्वतःला समजतात ते सुप्रीम कोर्टाला देखील अनेक वेळा सल्ले दिले त्यांनी निवडणूक आयोगाला चुना आयोग म्हटलेला आहे आज अध्यक्षांवर पण आरोप केलेले आहेत आणि म्हणून यांना लोकशाहीमध्ये लोकशाहीने लोकशाही मार्गाने दिलेली एक मोठी सबक एक चपराक आहे न्यायालयात जायला सगळ्यांना मोकळी काय मी एवढंच सांगतो की जे दोन हजार एकोणीसला या महाराष्ट्रातल्या जनतेबरोबर यांनी जो धोका केला विश्वासघात केला बैमानी केली त्याचं हे उत्तर आहे कारण निवडणुका भारतीय जनता पक्षाबरोबर युती म्हणून लढवल्या आणि सत्तेसाठी खुर्चीसाठी मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार विकले सोडले आणि सत्तेच्या खुर्चीमध्ये ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला कधी जवळ केलं नाही काँग्रेसला गाडा म्हणून सांगितलं त्यांना डोक्यावर घेतलं अशा लोकांना हे सडेतोड उत्तर आज मिळालेलं आहे फक्त एवढंच आहे की आम्हाला शिव मूळ शिवसेना खरी शिवसेना धनुष्यबान देण्याचं काम केलं आहे पण त्याचबरोबर जे भरत गोगावले यांचं जे पिटीशन होतं ते डिसमिस केलं एक दबाव अध्यक्षांवर होता का एक सगळे आरोप प्रत्यारोप याचा काय परिणाम झाला का या आमच्या लिगल टीमबरोबर आम्ही बोलू आणि त्यानंतर आम्ही देखील पुढचा निर्णय घेऊ